मित्रांनो, मोहिल शेठ धुमाल सुसगाव यांचा दशम हिंदकेसरी बक्याडॉन देखील मैदानामध्ये आलेस. काय लिहिले, हॅपी बर्थडे साहेब वाटतं लिहिलेलं आहे, माहीत ना. पण ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला या बैलगाड्या क्षेत्राला वेळ लावला असा आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी बक्याडॉन, किती बोलावं तेवढं नावाने, म्हणजे बैलगाडा क्षेत्रामधील देव ज्याला म्हटलं जातं तो हाच बक्या मैदानामध्ये आलेला आहे. आणि मित्रांनो, सकाळी आपल्याला मोहोच्या फाटीमध्ये बघायला भेटलेला आणि आता आपण बघतोय की इथे आपल्या देसाई सावली मैदान देसाईमध्ये आलेला आहे. समोरच्या साईडला आपला दीपू मुंडे पण आहे, दीपू आणि राजेश पण आहेत. बकासूरबद्दल एकमेकालाच विचारतात ते. मोहिल शेठ पण आलेले आहेत आणि सगळीजण आलेले आहेत. तर चला भावांशी बोलूया. मित्रांनो, समजायचीच कोठे की आता येणार आहे स्वराज्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय बकासूर. आणि आताच लोकांना समजलं की बक्या डॉन मैदानामध्ये आल्या. मैदानात आल्या आल्या बघा किती सगळ्यांनी चर्चा चालू केली आहे. आता हळूहळू हळूहळू सगळीजणं येतात. हे बघा, मोहिल शेठ आहेत आणि आपला वैभव दादा आहे, सगळेजण आहेत. बकासूर मैदानामध्ये आलेले आहे.